आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा या उपक्रमाद्वारे बडनेरा शहरात भारतीय ज्ञान संस्कार मंदिर इंग्लिश स्कूल वतीने जनजागृती अभियान राबविण्यात आले. विविध मार्गाने हातात फलक घेऊन राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यात आला. भारत माता की जय या जयघोषाने रॅली काढण्यात आली. आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा मोहीम बडनेरा शहरात राबविण्यात आली. बडनेरा नवी वस्तीमधील भारतीय ज्ञान संस्कार मंदिर इंग्लिश स्कूलच्या वतीने हर घर तिरंगा जनजागृती रॅली काढण्यात आली. दी मॉडर्न एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित भारतीय ज्ञान संस्कार मंदिर इंग्लिश स्कूलद्वारा आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीला भारतीय ज्ञान संस्कार मंदिर शाळेपासून सुरुवात करण्यात आली व शहरातील मुख्य रस्त्यावरनं श्रीरामगृह मार्गे चांदणी चौक, जयहिंद चौक, ज्येष्ठ चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रॅलीचा समारोप शाळेत करण्यात आला. यामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. हातात हर घर तिरंगा, भारत माता की जय असे फलक घेऊन व घोषणा देत शहराच्या प्रमुख मार्गावरून या रॅलीने जनजागृती केली. रॅली यशस्वी करण्याकरिता शाळेच्या प्रिन्सिपल राणी खरबडे, स्वाती निंबलवार, इंगोले, महल्ले, मुरई आदी महिला शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतलेत.